पण ते जे पाऊल उचललंय किंवा मराठा समाजातल्या काही लोकांनी विधानं केली आहेत, म्हणजे सतीश मगर नावाचे उद्योजक आहेत पुण्यातले, बांधकाम व्यावसायिक आहेत मोठे, मगरपट्टा सिटी, नांदेड सिटी सारख्या रचना केल्या, त्याच्यानंतर बांधकाम व्यावसायिकांच्या संघटनेवर पदाधिकारी आहेत, त्यांचे जावई आहेत रोहित पवार आमदार, शरद पवारांचे नातू आहेत ते, त्यामुळे एक बलशाली नाव आहे कन्स्ट्रक्शन लाईन मधलं आणि मराठा समाजातले, त्यांचे वडीलही मोठे होते खूप. तर सतीश मगरांनी जे विधान केलंय की घरातल्या महिलेला तुम्ही उद्योगात घ्या भागीदारासारखं, किंवा तिला उद्योगामध्ये येऊ दे पुढे, त्यांच्याकडेही कर्तृत्व असतं महिलांकडे, आणि त्या जर पुढे आल्या तर त्यातनं हे काही गोष्टी चुकीच्या कमी होतील आणि महिलांना खूप प्रोत्साहन मिळेल. तर घराघरात जर महिला पुढे आल्या, ज्यांच्या घरामध्ये मोठे उद्योग आहेत, व्यवसाय आहेत आणि त्या व्यवसायामध्ये काम करायला लागल्या, लक्ष घालायला लागल्या, तर त्यांचं घरातलंही स्थान वाढेल, हा त्याच्या मागचा विचार आहे आणि तो अतिशय स्वागतार्ह विचार आहे. तर मराठा समाजामध्ये ही घुसळण होती हगवणे या एका वैष्णवी हगवणेच्या मृत्यूवरनं, तर ती चांगलीच गोष्ट आहे. म्हणजे काही अनिष्ट गोष्टी त्या ढवळल्यानंतर बाजूला जातात, काही चांगल्या गोष्टी मंथनात वर येतात, तर हे समाजासाठी उपकारक आहे. त्यामुळे मराठा समाज असो किंवा अन्य धर्म, अन्य समाज, अन्य जाती, पोट जाती, महिलेला सन्मान देणं, महिलांना चांगली वागणूक देणं आणि घरात आलेली सून ही मुलगीच समजून आपल्या मुलीलाही अशीच वागणूक तिच्या सासरी मिळेल जर आपण तिच्याशी वाईट वागलो तर, याची मनाशी खूणगाठ बांधली तर मग महिला सन्मानाने आपापल्या सासरी राहतील आणि त्यांना सारखं माहेरची आठवण येणार नाही. माहेरची येते सय म्हणतो ती येणं स्वाभाविक आहे, कारण मुलगी लग्न होईपर्यंत आई वडिलांपाशी राहते, पण तिचं सासर देखील तिथे आई वडील वाटावं असं झालं तर घराघरामध्ये आज खूप चांगलं वातावरण राहील आणि वैष्णवी हगवणेसारख्या घटना पुन्हा घडणार नाहीत. आणि त्या दृष्टीने आपण तो विषय जरी वाटला शिळ्याकडे आहोत किंवा ताजा नाही तरी ह्या आठवड्यातली डेव्हलपमेंट काय, तर मराठा समाज एकत्र येतोय, आपल्या समाज बांधवांसाठी आचारसंहिता करतोय आणि तो मृत्यू जरी वाईट घटना असली तरी त्यातनं समाजासाठी काहीतरी चांगलं होतंय, त्याचं आपण स्वागत करायला पाहिजे असं मला वाटतं.
निश्चितपणे. पण.